कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन
पंढरपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वराज्य सप्ताह राबवण्यात येत आहे. या अंतर्गत काल घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा तसेच वेशभूषा स्पर्धेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा इतिहास सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी लहानपणापासूनच मुलांना छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रेरणा मिळावी यासाठी हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला आहे. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून चेअरमन कल्याणराव काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दिगंबर सुडके, मुस्लिम समाजाचे युवा नेते रशीदभाई शेख, युवा नेते सुनील जाधव, विजय काळेसह राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मरण करत असताना आजच्या बाल आणि युवा पिढीत शिवरायाचे विचार बिनवून तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम राष्ट्रवादी काँग्रेसने स्वराज्य सप्ताहानिमित्त केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उत्साह शिवजन्माचा स्वराज्य कार्याचा या टॅगलाईन खाली आयोजित स्वराज्य सप्ताह म्हणजेच शिवरायाच्या विचाराचा जागर म्हणावा लागेल, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी केले. यावेळी राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि उत्साहात संपन्न झाला.
पेशंटच्या नोंदणीची सुविधा तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.